रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत काँग्रेसकडून कोणतीही तडजोड होणार नाही, आम्ही सांगली लढणार आहोत, असा स्पष्ट निरोप आज काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात यांनी महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांना दिलाय. शिवसेनेकडून परस्पर उमेदवारी जाहीर केल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. महाविकास आघाडीबाबतचे अंतिम निर्णय घेण्याबाबतचे अधिकार शरद पवार यांना देण्यात आले. त्या पार्श्वभूमीवर आज थोरात यांनी पवार यांची भेट घेत काँग्रेसची राज्यभरातील विविध जागांबाबतची भूमिका स्पष्ट केली. दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीत सहभागी होण्यास स्पष्ट नकार दिल्यानंतर शिवसेनेकडून तेथे उमेदवार मैदानात उतरवण्याची तयारी सुरू झाली आहे. पश्चिम maharashtra त शिवसेनेची मशाल पेटणार आहे. त्या मुद्द्यावर आता सांगलीचा आग्रह शिवसेनेकडून थांबवावा. कोकणात काँग्रेसला कुठेही उमेदवार नाही, त्याबाबत काँग्रेसने तक्रार केलेली नाही, असा मुद्दा आग्रहाने चर्चेत आणण्यात आलाय. त्याचवेळी शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी आज शिवसेना सांगली लढते आहे असा पुनरुच्चार केला. महाविकास आघाडीत सांगलीचा ताण वाढल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत, प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील दिल्लीला जाणार आहेत. उद्या किंवा गुरुवारी त्यांना काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेणार आहेत. त्याआधी के सी वेणुगोपाल आणि मुकुल वासनिक यांची ते भेट घेणार आहेत. दिल्लीतच उमेदवारीबाबत अंतिम निर्णय होईल असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप आणि मित्रपक्षांचा खरोखरच पराभव व्हावा असे महाविकास आघाडीला वाटत असेल तर त्यांनी हातकणंगले मतदारसंघात माझ्या उमेदवारीला पाठिंबा द्या. महाविकास आघाडीने उमेदवार देऊ नये. महाविकास आघाडीतील शिवसेना पक्ष पाठिंब्यासाठी सकारात्मक आहे, मात्र अजूनही राष्ट्रवादी पक्षात काही भाजप प्रेमी लोक आहेत, तेच यामध्ये अडथळे आणत आहेत, असा आरोप स्वाभिमानी पक्षाचे नेते राजू शेट्टी यांनी केला आहे. मी महाविकास आघाडीत जाणार नाही. शेतकरी व सामान्य मतदारांच्या जीवावर हातकणंगले मतदारसंघातून माझा विजय नक्कीच होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. इस्लामपूरमध्ये राजू शेट्टी आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. राजू शेट्टी म्हणाले, महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये न जाता स्वतंत्र निवडणूक लढवावी असं आमच्या पक्षाच्या कार्यकारिणीच्या बैठकीत ठरले. त्यामुळे मी महाविकास आघाडीत किंवा कोणत्याही राजकीय पक्षाबरोबर निवडणूक न लढता स्वतंत्रच निवडणूक लढवणार आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची भूमिका भाजपाविरोधी लढण्याची लढाई आम्हाला नवीन नाही, शेतकरी आम्हालाही नवीन, शेतकरी विरोधी भाजपाचा पराभव करायचा आहे. त्यामुळे दोघांचेही विचार एक असल्याने महाविकास आघाडी मला पाठिंबा देईल अशी खात्री असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष वैभव कांबळे, एस यू संदे, भागवत जाधव, पोपट मोरे, रविकिरण माने, अनिल करळे उपस्थित होते.
सांगलीच्या बाजारपेठेत यंदा हळदीचा भाव दिवसेंदिवस वाढत चालला आहे. बाजार समितीत काढण्यात आलेल्या सौद्यामध्ये कर्नाटकातील शेतकऱ्याच्या हळदीला सोन्याहून अधिक म्हणजे सत्तर हजार क्विंटल दर मिळालाय. हळद मार्केटच्या इतिहासात क्विंटलला जादा दर मिळत असल्याने सोन्याच्या दरालाही मागे टाकल्याचं स्पष्ट झालंय. गेल्या तीन महिन्यांपासून नवीन हळदीची आवक सुरू झाली आहे. बाजार समितीच्या आवारात कर्नाटक राज्यातूनही हळद विक्रीसाठी येते. बेळगाव जिल्ह्यातील हदिकुद येथील शेतकरी मल्लिकार्जुन तेली या शेतकऱ्यांनी मार्केट यार्डात हळद विक्रीसाठी आणली होती. त्यांच्या राजापुरी हळद सौद्यामध्ये सत्तर हजार रुपये प्रति क्विंटल इतक्या उच्चांकी दराने विक्री झाली आहे. या दराने तब्बल अकरा पोत्यांची विक्री झाली. काडाप्पा वारद यांच्या संगमेश्वर ट्रेडर्स या अडत दुकानामध्ये विक्री झाली आहे. श्रीकृष्ण कॉर्पोरेशन या पेढीने हळदीची खरेदी केली. सध्या हळद या शेतीमालास उच्चांकी भाव मिळतोय, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतोय. हळद मार्केटच्या इतिहासात क्विंटलला जादा दर मिळत असल्याने सोन्याच्या दरालाही मागं टाकल्याचं स्पष्ट झालंय. मंगळवारी झालेल्या हळद सौद्यात सतरा हजार पाचशे पंचवीस क्विंटल हळद आवक झाली. त्यापैकी नऊ हजार तीनशे अठ्ठावन्न पोती इतकी विक्री झाली आहे. हळदीस कमीत कमी दर रुपये सोळा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त सत्तर हजार इतका मिळाला आहे. ऐन उन्हाळ्यात शेतकऱ्यांना वरदान ठरणाऱ्या कृष्णा कालव्यात पाणी सोडण्यासाठी प्रशासन टाळाटाळ करत आहे. शासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. कृष्णा कालव्यात पाणी नसल्याने ऊस, द्राक्षबागा आणि इतर पिके वाळून निघाली आहेत. कृष्णा कालव्यात तात्काळ पाणी सोडण्यात यावं या मागणीसाठी पलूस तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृष्णा कालव्यातच ठिय्या आंदोलन केले. तसेच मोर्चाने जाऊन पलूस तहसीलदारांना निवेदन दिलं. यावेळी शेतकरी आक्रमक झाले होते. कृष्णा कालव्यात पाणी सोडण्यात यावं अशी मागणी शेतकरी गेल्या दोन तीन महिन्यांपासून करत आहेत. वेळोवेळी निवेदन दिले आहेत. विजापूर गुहागर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. किर्लोस्करवाडीच्या पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाला शेतकऱ्यांनी टाळे ठोकले तरीही पाटबंधारे विभाग, राज्य शासन कृष्णा कालव्यात पाणी सोडण्यास तयार नाही. आज संतप्त शेतकऱ्यांनी पलूस येथे तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढलाय. तहसीलदार कार्यालयापर्यंत जाऊन तहसीलदारांना निवेदन दिलं. कृष्णा कालव्यात तात्काळ पाणी सोडावं, न्यायालयाने आदेश दिले त्याप्रमाणे हक्काचे दोन पूर्णांक सदुसष्ट टी एम सी पाणी सोडावं यांसह अन्य मागण्यांचं निवेदन करण्यात आलंय. तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर सर्व शेतकरी पलूस येथील पलूस आमणापूर रस्त्याच्या दरम्यान असलेल्या कृष्णा कालव्यात एकत्र आले. त्यांनी कालव्यात ठिय्या आंदोलन केलं. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात जमिनी घेतल्या जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना भूमिहीन व्हावं लागणार आहे. म्हणूनच शासनाने शक्तीपीठ महामार्ग रद्द करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशा मागणीच्या याचिका विटा आणि miraj प्रांताधिकारी कार्यालयाकडे दाखल केल्या आहेत. मंगळवारपर्यंत दोन हजार शंभर हरकती दाखल झाल्याची माहिती शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीकडून दिली आहे. गुरुवारपर्यंत शेतकऱ्यांना हरकती दाखल करता येणार आहेत. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग रद्दसाठी शेतकरी आक्रमक झाले, त्यामुळे शक्तीपीठ महामार्गच रद्द झाला पाहिजे अशी भूमिका घेऊन शेतकऱ्यांनी हरकती घेण्यास सुरुवात केली आहे. सोमवारपर्यंत सहाशे हरकती दाखल झाल्या होत्या. मंगळवारी शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीचे सतीश साखळकर, उमेश देशमुख, महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने मिरजेत हरकती दाखल केल्या.
miraj तालुक्यातील बुधगाव, कर्नाळ, पद्माळे, सांगलीवाडी, कौलापूर, तासगाव तालुक्यातील मणेराजुरी, डोंगरसोनी, सिद्धेवाडी, सावळज, अंजनी, वज्रचौंडे, गव्हाण, मणेराजुरी, सावर्डे, मतकुणकी, नागाव, कवठे आदी गावांमधील शेतकऱ्यांनी miraj प्रांताधिकारी कार्यालयात हरकती दाखल केल्या आहेत. तसेच विटा प्रांताधिकारी कार्यालयाकडे शेटफळे येथील शेतकऱ्यांनी हरकती दाखल केल्या आहेत. मंगळवारपर्यंत जिल्ह्यातील सर्व गावांमधून दोन हजार शंभर शेतकऱ्यांनी हरकती दाखल केल्या आहेत, अशी माहिती शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीचे उमेश देशमुख यांनी दिली आहे. सांगली व भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या जागा काँग्रेसच्या परंपरागत आहेत. त्या जागांवर कोणीही दावा करू शकत नाही. शिवाय उद्धव ठाकरे यांनी सांगलीमध्ये जाहीर केलेली उमेदवारी योग्य नसल्याचे देखील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले. दरम्यान प्रदेश काँग्रेसचे नेते आक्रमक झाले असून त्यांनी नेत्यांनी शिवसेनेबरोबर चर्चा थांबवली आहे. त्यामुळे सांगलीचा वाद चांगलाच रंगलाय. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस व शिवसेनेत चांगलाच वाद पेटलाय. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि नेते संजय राऊत यांनी परस्पर सांगलीतून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्याने काँग्रेसचे नेते आक्रमक झाले. त्यांनी शिवसेनेबरोबर नाराजी व्यक्त केली आहे. मंगळवारी पत्रकारांशी बोलताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, सांगली आणि भिवंडी या लोकसभेच्या जागा काँग्रेसच्या परंपरागत जागा आहेत. त्या जागांवर कोणीही दावा करू शकत नाही. उद्धव ठाकरे यांनी सांगलीमध्ये एकतर्फी उमेदवारी जाहीर करणं चुकीचं आहे. महाविकास आघाडीमध्ये असं व्हायला नको. एकीकडे चर्चा चालू असताना दुसरीकडे त्या जागेवर नाव जाहीर करायला नको होते. सांगली व भिवंडी या काँग्रेसच्या परंपरागत जागा, त्या जागांवर कोणीही दावा करू शकत नसल्याचे पटोले यांनी सांगितले. दरम्यान सांगली लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेनेने उमेदवार घोषित केलाय. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उतरवण्याचा निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतलाय. मात्र त्याला काँग्रेसने तीव्र आक्षेप घेतलाय. सांगलीची जागा काँग्रेसचीच असल्याची भावना वेळोवेळी काँग्रेस नेत्यांनी बोलून दाखवली आहे. मात्र यात आणखी काही मार्ग निघतो का याचे प्रयत्न सुरू असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे हे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी कोल्हापूर येथे एका खासगी वाहिनीला मुलाखत देताना सांगितलंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळेल, पण सध्याचं चित्र वेगळं दिसतं. त्यांनी आमचा पाठिंबा घेतला नाही तर या मतदारसंघात महाविकास आघाडीला उमेदवार द्यावा लागेल, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या जागा वाटणीमध्ये शिवसेनेचा आहे. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी निवडणूक लढवत आहेत. त्यांनी काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंची भेट घेऊन पाठिंबा देण्याची मागणी केली होती. मात्र त्यांनी आता एकला चलोरेची भूमिका घेतली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. त्याबाबत बोलताना जयंत पाटील म्हणाले, हातकणंगलेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आमच्यासोबत असावेत असं आम्हाला वाटत होतं, पण त्यांचा वेगळा पवित्रा दिसतो. शिवसेना नेत्यांसोबत त्यांच्या भेटीगाठी, बैठका सुरू असल्याचं मला समजलं. ते महाविकास आघाडीसोबत येतील अशी अपेक्षा होती, पण सध्याचं चित्र मला दिसत नाही. आता त्यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा घेतला नाही तर मग आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. आम्हाला त्या मतदारसंघात उमेदवार द्यावा लागेल, असं त्यांनी सांगितलंय.
रिक्षातून विनापरवाना विदेशी कंपनीच्या दारूची वाहतूक करणाऱ्या स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून दोन लाख सदुसष्ट हजार तीनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई miraj म्हैसाळ रस्त्यावर सोमवारी दुपारीच्या सुमारास करण्यात आली आहे. या प्रकरणी कुमार महादेव कापळे यास अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणमध्ये कार्यरत पोलीस कर्मचारी संजय कांबळे आणि अमोल ऐदाळे यांना म्हैसाळ रस्त्यावरून एक जण रिक्षातून विदेशी कंपनीच्या दारूची वाहतूक करणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सोमवार दिनांक पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास म्हैसाळ रस्त्यावरील वांद्रे कॉर्नर परिसरात पोलिसांनी सापळा रचला. काही वेळाने miraj येथील शास्त्री चौकातून म्हैसाळच्या दिशेने जाणाऱ्या एका रिक्षाचा संशय आल्याने पोलिसांनी रिक्षा थांबवून रिक्षाची तपासणी केली असता आतमध्ये विदेशी दा बनावटीच्या दारूच्या बाटल्या असल्याचं निदर्शनास आलं. संशयित चालक कुमार कांबळे याच्याकडे दारू वाहतुकीचा परवाना नव्हता, त्यामुळे पोलिसांनी सदर मुद्देमाल ताब्यात घेतला तसेच संशयितास अटक केली आहे. याबाबत miraj शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.